कन्नड तालुक्यातील चिंचोली लिंबाजीसह परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, कन्नड तालुक्याच्या आमदार संजना जाधव यांनी करंजखेड, नेवपूर, घाटशेंद्रा, टाकळी, अंतूर परिसरातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली आहे. शेती पिके पाण्याखाली जाऊन नष्ट झाली असून घरांची पडझड, गोठ्यांचे नुकसान आणि शेतजमीन खरडून जाणे तर संसार उपयोगी साहित्य वाहून जाण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. या संकटामुळे शेतकरी हतबल झालाय. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट, कन्नड तालुक्याचे आमदार संजना जाधव यांनी करंजखेड, नेवपूर, घाटशेंद्रा, टाकळी, अंतूर परिसरातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी केली आहे. त्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांची व्यथा जाणून घेतली आहे. यावेळी शेतकरी आणि नागरिकांना धीर देत तातडीने पंचनामे करून मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. पालकमंत्री शिरसाट यांनी सांगितले की शेतकऱ्यांवर आलेल्या या संकटात सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे. नुकसानग्रस्तांना दिलासा देण्यासाठी तातडीची मदत पोहोचवली जाईल. तर आमदार जाधव यांनीही प्रशासनाला त्वरित पंचनामे करण्याचे निर्देश दिले. सरकारमार्फत मदत कार्य सुरू असून शेतकरी बांधवांच्या अडचणीवर मात करण्यासाठी सर्वतोपरी मदत केली जाईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. यावेळी शेतकरी बांधव आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.